राज्याचे माजी विधानपरिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी तुतारी हातात घेणार असं विधान करून एकच खळबळ उडवून दिली होती. आज अजित पवारांची जनसन्मान यात्रा फलटणमध्ये आली. यात्रेनिमित्त दोन्ही दिग्गज नेते एकाच व्यासपीठावर दिसले. अजित पवार हे रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर चिडलेले दिसल्याचे त्यांच्या एकंदर देहबोलीतून दिसले. रामराजे निंबाळकर यांनी अजितदादा यांना लगेच उठा असा इशारा करून सुद्धा अजितदादा यांनी काही काळ रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडे लक्ष दिले नाही. नंतर सत्कार समारंभावेळी पण अजितदादा यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्याबरोबर बोलणं टाळलं.
आणि अजितदादा पवार साहेब यांचा सन्मान सौभाग्यवती उषादेवी विश्वासराव गावडे व त्यांच्या सहकारी या या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करतायत. माननीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचा सन्मान सौभाग्यवती उषादेवी विश्वासराव गावडे यांच्या शुभहस्ते व इतर आमच्या माता भगिनी यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. शाल आणि बुके देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करायचं.